मंत्री छगन भुजबळ यांच्या मराठा आरक्षणाच्या विरोधातील आंदोलनामुळे आंदोलनामुळे ओबीसीचं नुकसान झालंय असा आरोप माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केलाय मंडल आयोग लागू झाल्यानंतर जरी विदर्भातील कुणबी समाज ओबीसीत आधीपासून सामील होता परंतु दोन हजार एक नंतर मराठा कुणबी आणि कुणबी मराठा असा तत्सम असल्याचा जी आर आदेश एक एप्रिल दोन हजार एक रोजी सरकारने काढला आणि त्या जी आरचा गैरफायदा घेत खानदेश उत्तर महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या विभागातील जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के मराठा समाजानं कुणबी असल्याचे दाखले घेऊन शिक्षण व नोकरी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतील राजकीय आरक्षणाचा पुरेपूर फायदा घेतला हे उघड आहे याचा स्पष्ट अर्थ असा की ओबीसी आरक्षणाला पूर्वीपासूनच प्रचंड असा धक्का लागलेला आहे परंतु दुर्दैवानं भुजबळ यांच्या अडमोटी भूमिकेमुळे ओबीसी बांधवांचं प्रचंड नुकसान झालंय ते यापुढे कायमच होत राहील असा आरोप माजी खासदार तथा आरक्षण अभ्यासक हरिभाव राठोड यांनी केलाय छग भुजबळ यांनी जी भूमिका घेतली आरक्षणाच्या विरोधात मराठीच्या आणि जे आंदोलन उभं केलं त्यामुळे प्रचंड असं नुकसान ओबीसीत झालेलं आहे कारण यापूर्वी मंडल आयोग लागू झाल्यानंतर एक एप्रिल दोन हजार एक साली असा एक जी काढला सरकारने की मराठा त्यांचे तत्सम कुंडी मराठा मराठा कुंडी अशा प्रकारचा तो जी आर होता त्याचा फायदा बऱ्यापैकी म्हणजे ऐंशी टक्के मराठा समाजाने कुंब्याचे दाखले घेतले आणि ओबीसी मध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे अनेक राजकीय आरक्षण शिक्षणाचं आरक्षण आणि नोकरीमधलं आरक्षण त्यांचा पूर्णपणे ओबीसीला धक्का लावलेला आहे फार मोठा धक्का म्हणजे भूकंपाच्या धक्कामध्ये चालेल तो धक्का गेले तीस वर्ष लागलेला आहे तो काढण्यासाठी माझा प्रयत्न होता आणि म्हणून मी मराठा समाजाला आरक्षण द्या आणि कुणबी मराठा एकत्र करून सब कॅलेग्रेशन करा जेणेकरून देशामध्ये जे कर्फी ठाकूर खान मुलं आहे तो, तो लागू करा आणि त्यांना आरक्षण द्या अशा अशी भूमिका मी घेतली त्यासाठी मी प्रयत्नशील होतो मध्यंतरी कर्फ्यू आपल्या एम्पिरिकल डाटा आपल्याला मिळाला सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयाप्रमाणे जो मांड्या आयोगाचा एंट्रिकल डाटा मिळाला थर्टी सेवन पॉईंट सेव्हन सेव्हन झिरो त्यामुळे अडतीस टक्के आरक्षण आपण सत्तावीस अडतीस टक्के करत करू शकतो आणि शिवाय आता जे शुक्र समिती आहे त्यांनी दहा टक्के अर्थ म्हटलं आहे म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के आपण आरक्षण ओबीसीचं करू शकतो आणि नंतर शावकेट केलं तर तेरा चौदा टक्के आपण आरक्षण मराठा आणि कुणबिंना वेगळं करून देऊ शकतो त्यांचाही फायदा होईल आणि जो धक्का लागलेला आहे तो धक्का निघेल मग तो जो धक्का लागलेला होता तो धक्का तसाच राहिला आणि उगीच आपण ओबीसीला धक्का लागू नये धक्का अरे लागला त्याचं काय त्याबद्दल छगन भुजबळ साहेब कधीच बोलले नाही त्यामुळे छगन भुजबळ साहेबांना पुरस् माझी विनंती आहे की हे संकट म्हणजे काय उपवर्गीकरण म्हणजे काय रोहिणी आयोग म्हणजे काय आणि कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय हे जर केलं महाराष्ट्रामध्ये कड केलेलं आहे त्याचा जर अभ्यास केला तर अजूनही वेळ गेलेली नाही अजूनही आपण मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ शकतो आणि ओबीसीला धक्का लागणार नाही